Mumbai महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं असतानाच ठाकरे बंधूंच्या युतीनंतर आता वकील गुणरत्न सदावर्ते चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. सदावर्ते यांच्या परळ येथील कार्यालयातील नव्या कमळ सदृश्य राजेशाही खुर्चीने सर्वांचं लक्ष वेधलं असून ते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार का अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. सदावर्ते नेहमीच ठाकरे गटावर आक्रमक टीका आणि देवेंद्र फडणवीसांची स्तुती करताना दिसतात. अशातच त्यांनी वापरलेली कमळाच्या आकाराची भव्य खुर्ची हा आगामी राजकीय वाटचालीचा संकेत मानला जातोय. मराठा आरक्षणाविरोधातील याचिकेमुळे प्रकाश झोतात आलेले सदावर्ते आता थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. नाशिकमध्ये राजकीय भूकंप घडवत शिवसेना, काँग्रेस आणि मनसेच्या 5 दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, माजी आमदार नितीन भोसले, शाहू खैरे आणि दिनकर पाटील यांनी गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत कमळ हाती घेतलं. मात्र या पक्षप्रवेशांमुळे भाजपमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलाय. आमदार देवयानी फरांदे यांनी या प्रवेशांना तीव्र विरोध दर्शवला होता. पक्षातील दलालांनी चुकीचे ब्रीफिंग केल्याचा आरोप करत निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बळी दिला जातोय अशा शब्दात त्यांनी खंत व्यक्त केली आहे. हे बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले. दरम्यान पक्षात कोणाचेही आगमन झाले तरी सर्वांनाच तिकीट मिळेल असं नाहीये, थोडीफार नाराजी असणं स्वाभाविक आहे असं स्पष्टीकरण गिरीश महाजन यांनी दिलंय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यात शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. शिवसेनेच्या महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. सध्याच्या राजकीय परिस्थितीत काम करण्यास असमर्थ असल्याचं कारण त्यांनी दिलं असलं तरी यामागे अंतर्गत नाराजी असल्याचं बोललं जातंय. मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्तीय शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांची पक्षविरोधी कारवाईच्या आरोपावरून हकलपट्टी करण्यात आली होती. यामुळे शिंदे प्रचंड नाराज होत्या. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या ठाण्यातच ही बंडाळी झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा राजीनामा पक्षासाठी चिंतेचा विषय ठरणार आहे. डिजिटल युगात सायबर गुन्हेगारांनी आता CBI आणि इंटरपोलच्या नावे बनावट ईमेल पाठवून नागरिकांना लुटण्याचं सत्र सुरू केलंय. तुम्ही अश्लील व्हिडिओ पाहिले असून तुमच्यावर बाल लैंगिक गुन्ह्याअंतर्गत कारवाई होईल अशी धमकी देऊन 24 तासात उत्तराची मागणी केली जाते. नुकतेच धायरी येथील एका 79 वर्षीय निवृत्त अभियंत्याला अशाच प्रकारे डिजिटल अरेस्टची भीती घालून 36 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. तज्ज्ञांच्या मते हे ईमेल बहुतेकदा फ्री डोमेनवरून पाठवले जातात आणि त्यासोबतची फाईल उघडल्यास डिव्हाइस हॅक होण्याची शक्यता असते. सायबर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की अशा संशयास्पद मेलला उत्तर देऊ नका किंवा कोणतीही लिंक क्लिक करू नका. फसवणूक झाल्यास तातडीने cybercrime.government.in वर तक्रार नोंदवा.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवताना नायलॉन मांजामुळे होणारे जीवघेणे अपघात रोखण्यासाठी नागपूर उच्च न्यायालयाने अत्यंत कठोर पावलं उचलली आहेत. या संदर्भात न्यायालयाने प्रस्तावित दंडात्मक कारवाईचा मसुदा तयार केला असून नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवल्या आहेत. न्यायालयाच्या प्रस्तावानुसार एखादा अल्पवयीन मुलगा नायलॉन मांजा वापरताना आढळल्यास त्याच्या पालकांना 50,000 रुपये दंड भरावा लागेल. तसेच विक्रेत्याकडे साठा आढळल्यास त्याला थेट 2.5 लाख रुपयांच्या दंडाची तरतूद प्रस्तावित आहे. गृह विभागाने या संदर्भात सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून हरकती नोंदवण्याचे आदेश दिले आहेत. यावर अंतिम सुनावणी 5 जानेवारी 2026 रोजी होणार असून त्यानंतर या नियमांची कडक अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. पर्यावरणवाद्यांच्या प्रदीर्घ लढ्याला मोठं यश आलं असून केंद्र सरकारने अरवली पर्वतरांगांच्या परिसरात नवीन खाण भाडेपट्टे देण्यावर पूर्णपणे बंदी घातली आहे. गुजरातपासून दिल्लीपर्यंत पसरलेल्या या पर्वतश्रेणीचे संरक्षण करण्यासाठी केंद्राने राज्यांना कडक निर्देश दिले आहेत. या निर्णयाअंतर्गत अरवलीच्या संरक्षित क्षेत्राचा विस्तार केला जाणार असून ICFRE या संस्थेला शास्त्रोक्त व्यवस्थापन योजना तयार करण्यास सांगण्यात आलं. यापुढे या भागात कोणतीही अनियंत्रित खाणकाम चालणार नाही, असे मंत्रालयाने स्पष्ट केलंय. या योजनेत पर्यावरणाची वहनक्षमता आणि संवेदनशील क्षेत्रांचं मूल्यांकन केलं जाईल. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवून या क्षेत्राचं पुनर्वसन करण्यावर आता भर दिला जाणार आहे. अरवली पर्वतरांगा वाचवा असे मोठे जनआंदोलन काँग्रेसने उभारले होते. अखेर या आंदोलनापुढे सरकारला झुकावं लागलंय. सरते वर्ष 2025 करदात्यांसाठी ऐतिहासिक ठरलं असून सरकारने प्राप्तिकर रचनेत केलेल्या आमूलाग्र बदलांमुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळालाय. नवीन कर प्रणालीनुसार आता 12 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाहीये, ज्यामुळे कोट्यवधी नोकरदारांची बचत वाढली आहे. बँकिंग क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याजावरील कर सवलत 50,000वरून 1 लाख रुपये करण्यात आली असून भाड्याच्या उत्पन्नावरील TDS मर्यादा 6 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. प्रशासकीय सुधारणा करताना सरकारने 1961चा जुना कायदा बदलून नवीन इन्कम टॅक्स बिल मंजूर केलंय. संपूर्ण प्रक्रिया डिजिटल आणि पारदर्शक झाली आहे. परदेशात शिक्षणासाठी पाठवल्या जाणाऱ्या पैशांवरील TCS रद्द करून पालकांना दिलासा दिलाय, तर अपडेटेड रिटर्न भरण्याची मुदत 48 महिन्यांपर्यंत वाढवून करदात्यांना चुका सुधारण्यासाठी पुरेसा वेळ दिलाय. ITR भरण्याची अंतिम तारीख 15 सप्टेंबरपर्यंत वाढवणे आणि रिकाम्या घरावरील काल्पनिक भाड्याचा कर रद्द करणे यासारख्या निर्णयांनी कर प्रणाली अधिक लवचिक आणि सोपी केली आहे.
बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे कार्यवाहक अध्यक्ष तारिक रेहमान तब्बल 17 वर्षांच्या वनवासानंतर लंडनहून बांगलादेशात परतलेत. आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या पुनरागमनाने देशातील राजकीय वातावरण तापलंय. विमानतळावर उतरताच रेहमान यांचं स्वागत एखाद्या डॉनप्रमाणे भव्य बुलेटप्रूफ ताफ्याने करण्यात आलं. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी, मुलगी आणि चर्चेचा विषय ठरलेली त्यांची पाळीव मांजर जिबू देखील होती. विमानतळापासून रॅलीपर्यंत लाखोंच्या संख्येने समर्थकांनी गर्दी केली होती, ज्यामुळे संपूर्ण ढाका शहर स्तब्ध झालं. मायदेशी परतल्यानंतर रेहमान यांनी प्रथम रुग्णालयात जाऊन आपल्या आजारी आई, माजी पंतप्रधान खालिदा जिया यांची भेट घेतली. शेख हसीना यांच्या पतनानंतर आणि आगामी निवडणुकांच्या घोषणेनंतर तारिक रेहमान हे पंतप्रधानपदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. ढाका येथे आयोजित भव्य रॅलीत बोलताना रेहमान यांनी लोकशाही पुनर्स्थापित करण्याचा आणि शांतता राखण्याचा पुनरुच्चार केलाय. धर्मा प्रोडक्शनचा नवा चित्रपट तू मेरी मैं तेरा आजच्या पिढीसाठी DDLJ बनण्याच्या प्रयत्नात पूर्णपणे अपयशी ठरलाय. दिग्दर्शक समीर विद्वंस यांनी 90च्या दशकातील रोमांस आणि आजचे हुकअप कल्चर एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, मात्र कमकुवत पटकथेमुळे हा प्रयोग फसलाय. कार्तिक आर्यनचा अभिनय अतिउत्साही तर अनन्या पांडेची भूमिका भावनिक खोली नसलेली वाटते. नीना गुप्ता आणि जॅकी श्रॉफसारखे दिग्गज कलाकारही विस्कळीत संवादामुळे प्रभाव पाडू शकले नाहीयेत. अनिल मेहता यांची सिनेमॅटोग्राफी आणि लोकेशन्स सुंदर असले तरी क्रिंज संवाद आणि संथ संगीतामुळे चित्रपट प्रेक्षकांना अस्वस्थ करतोय. थोडक्यात, जुन्या रोमांसचा आत्मा आणि आजच्या काळातील वास्तव या दोन्ही आघाड्यांवर हा चित्रपट सपशेल अपयशी ठरल्याचं दिसतंय. ॲशेस 2025-26 मालिकेत सलग तीन पराभवांमुळे इंग्लंडला मालिका गमवावी लागली असून प्रशिक्षक ब्रँडन मॅक्युलम यांच्या बॅझबॉल शैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. या मानहानीकारक कामगिरीनंतर माजी फिरकीपटू मोंटी पानेसरने मॅक्युलमच्या जागी रवी शास्त्री यांची नियुक्ती करण्याची मागणी केली. पानेसरच्या मते शास्त्रींकडे ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच भूमीत दोनदा हरवण्याचा मोठा अनुभव असून त्यांची रणनीती इंग्लंडला सावरू शकते. दुसरीकडे टीकेचा भडीमार होत असतानाही मॅक्युलम यांनी पदावर राहून चुका सुधारण्याची इच्छा व्यक्त केली आहे. 2027 पर्यंत करार असलेल्या मॅक्युलमबाबत आता ECB काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.